मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या काही नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो आज नवरात्रीचा पहिला दिवस, आज सोमवारी मित्रांनो नवरात्र चालू झालेले आणि या नवरात्रीच्या या दिवसांमध्ये मित्रांनो आपण जर वनस्पती जर शे जंगलामधून जर घेऊन गेलो तर त्या चांगल्या म्हणजे उपयोगी अशा आपल्या याच्यावरती होत्या. तर मित्रांनो आज आपण या ठिकाणी हे बघा, आपल्या मित्रांनी बऱ्याच जणांनी विचारलं होतं की ही जी पांढरी जी काठी आहे हिचं रोपं मिळतील का? तर मित्रांनो आमच्या इकडे ही पूर्वीपासून पूर्वजांपासून ही जी झाडं आहेत यांच्या खाली कधीही आम्हाला लहान लहान झाडं उतरलेली दिसलेली नाहीत. तर मित्रांनो या ठिकाणी आमच्याकडे रोपं मिळत नाहीत, फक्त झाड ही जी जुनं झाड आहेत पूर्वीपासून तीच फक्त आम्हाला बघायला भेटत येतात. तर हे बघा मी तुम्हाला दाखवतो, या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी हे बघा हे आहे पांढरीचं झाड. हे बघा एवढी मोठ मोठाली अशी उंच उंच शंभर शंभर फुटा एवढी उंच झाडं आमच्या या याच्यामध्ये भागामध्ये आहेत, या डोंगरामध्ये आहेत. तर आपण पाहतो हे आहे ओरिजिनल ओरिजिनल असं हे पांढरीचा झाड आहे. हे बघा मी तुम्हाला दाखवतो या ठिकाणी हे पूर्ण हा हक्का म्हणजे डोंगर आहे, हा मोठा डोंगर आहे आणि या डोंगराच्या कपारीमध्ये हे बघा हे पांढरीचं झाड आहे, याला पांढरी म्हणतात. हे पांढरीचं झाड ओरिजिनल असं हे पांढरीचं झाड आहे. तर मित्रांनो याच्यावरती आपण आमचे पूर्वज म्हणायचे का याचं आपण घरामध्ये ठेवल्यानंतर साप वगैरे येत नाहीत घरामध्ये, की हे याच्यावरतीच आपण देतोय. कारण अनेक मित्र आपल्याला सांगतात याच्यावरती आहे का, म्हणजे अनेक याच्यावरती उपयोगी ते, पण ते आपल्याला सांगता येणार नाही. आपण फक्त ओरिजिनल ही काठी देतो मित्रांनो. एखाद्या नशीब जर असेल तर एखाद्याला लगेच तिचा परिचय कळतोय. तर आपण आता या ठिकाणी आज नवरात्र आहे, या ठिकाणी आपण हे काठे काढायला आलेलो आहे. तर चला मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण ही ओरिजिनल पांढरीच्या या झाडापाशी आलेले आहे. या बघा हे पूर्ण खडकामध्येच उतरलेलं झाड आहे आणि आता आपण याचं काठे तोडून नेणार आहेत, कारण नवरात्री आहे त्याच्यामुळं आपण हे काठ्या तोडणार आहेत. तर माझी एक विनंती आहे मित्रांना, हे बघा हे ओरिजिनल असं पांढरीचं झाड आहे, बघून घ्या. हे बघा याची पानं अशी असतात, हे बघा. आणि हे जे झाड आहे हे झाड पाण्यामध्ये बुडत आहे, ओरिजिनल झाड पाण्यात बुडत आहे आणि डुप्लिकेट जर असेल तर ते पाण्यामध्ये वर उफावत आहे. तर हे ओरिजिनल झाड आहे, बघून घ्या. मी तुम्हाला दाखवते पूर्ण झूम करून. हे बघा जवळ याची पानं अशी असतात. आणि हे बघा, आणि खोड आहे ना बघा मित्रांनो, हे खोड सफेद असते, तुम्ही पाहू शकता त्या ठिकाणी आपण ही खोडा पूर्ण त्याची सफेद दिसते. तर हे बघा हे बुरका बुरका आम्ही याला म्हणतोय बुरका बुरका, म्हणजे हे सफेद आहे. तर हे ओरिजिनल असा पांढरीचं झाड आहे.
हे बघा. तर मित्रांनो अनेक अशी ही चमत्कारी गुणकारी अशी वनस्पती आहे, पण तिला काही जण सिद्ध करून त्याचा वापर करतात. तर मित्रांनो आपल्याकडे काही तंत्रमंत्र नाही तर याचं सिद्ध करण्यासाठी काही गोष्टी आपल्याकडे नाही तर आपण फक्त ओरिजिनल देतोय, कारण प्रत्येकाच्या याच्यामध्ये असते ती सिद्ध करायची किंवा कोणत्या याच्यावरती वापरायची हे प्रत्येकाचा प्रश्न आला. पण मी फक्त ओरिजिनल काठी ही देतोय, मी फसवेगिरी करत नाही, कोणाला फसवत पण नाही मित्रांनो. ही ओरिजिनल अशी काठी मी आपल्या ज्यांना पाहिजे त्यांच्यापर्यंत पोहोचवतोय. तर आता आता मी तुम्हाला आहे ना जर समोरून जवळून दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, आपल्याला ना अनेक जर मित्र आपले सरळ सरळ अशी काठी मागवतात, पण मित्रांनो आमच्या या भागामध्ये ना सरळ काठीच भेटणार नाही पांढरीची, अशी एकदम वाकडे तिकडे अशा काठ्या असतात. हे बघा या ठिकाणी ही एकच फक्त सरळ आहे, एवढी एकच दिसते ही अशी, याला फांदी फुटलेली ही सरळ आहे फक्त. आणि याची पानं अशी ओळखायची, ओरिजिनल आहे ना बघा, याची पानं अशी असतात, हे ओरिजिनल आहे. तर आज आपण नवरात्री ना त्याच्यामुळे आलेलो आहे आपण. हे मोठे याच्यामध्ये आता आपण घेऊन जाणार इथं पांढरीची काठी. तर मित्रांनो याच्या खाली ना तुम्ही पाहू शकता बघा, या हिच्या ह्या झाडाखाली कुठेही मला या झाडाचा लहानसा रोपटा भेटत नाही. अनेक जण मित्र मला सांगितलं की आम्हाला रोपटं पाहिजे, पण मित्रांनो आमची ही पूर्वीपासून ही जी झाड आहे तर यांना यांच्या खाली कुठेही लहान असं रोपटंच उतरला नाही उतरलेला नाही मित्रांनो. तर अनेक जण याची नर्सरी बनवतात, पण मित्रांनो हे वाटत नाही याची नर्सरी कशी बनवतात ते, कारण याची बिये कधी याच्या खाली पडल्यानंतर कधीच रोपटं इथं उतरलेलं सापडलेलं नाही आपल्याला. आपण एवढं बघितलेलं आहे पूर्ण, ही एवढे मोठमोठे झाड आहे, तर पण याच्या खाली रो रोपटा कधी भेटलेलाच नाही अजून.
आपण ही जी काठी काढतोय हे आमच्या पूर्वीपासूनच आमच्या शेतामध्ये हे पांढरीचं जे झाड आहे ही वनस्पती आमच्या शेतांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये येतात. तर आता आपण त्या शेतामध्ये हे काढलेले आहेत, कारण मोठमोठी शंभर शंभर फुटावरती उंच अशी झाड येतं पूर्वीपासून असलेली. तर ती आता आपण काटे हे एवढे वाकडेच काटे असतात इकडे, काय आमच्याकडे काही सरळ काटे भेटत नाही. आता आपण वाकडे वाकडेच काटे काढले. हे बघा आता एवढे. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी हे पांढरीच्या काठे आपण काढलेले आहेत. हे तीन तीन फुटाचे आहेत, जास्त लांब नाही भेटत, कारण हे वाकडे वाकडे आहेत, जास्त वाकडे आहेत आणि तीन तीन फुटाचे आपल्याला जास्त करून भेटलेले आहेत. तर हे आमच्या याच्यामध्ये ही तर मित्रांनो हे बघा, एवढ्या आपण आज नवरात्रीच्या पहिल्या दिवशी ही पांढरीची जे काठ्या आहेत एवढ्या काढलेल्या आहेत आपण. तर मित्रांनो, नवरात्र हे जे नऊ दिवस आहेत हे वनस्पतीसाठी खास असं दिवस आहेत मित्रांनो. आपल्याला कोणतीही वनस्पती जर जंगलातून आणायची असेल तर ही नवरात्रमध्ये तुम्ही आणू शकता मित्रांनो. नवरात्र आणि ग्रहण या दोन दिवशी चांगली उपयुक्त अशी फायद्याची ठरते ती वनस्पती. तर आज आपण ह्या पांढरीच्या काठ्या या ठिकाणी एवढ्या काढलेल्या आहेत.